लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण धामणगाव रेल्वे येथे आहोत. आपल्यासोबत एक लहानू भक्त आहेत, मूळ ते आर्वीचेच आहेत. तर दादा जयगुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव रमेश गंगारामजी कठाळे. माझं <clears throat> मूळ गाव यवतमाळ जिल्ह्यामधलं, तालुका बाभुळगाव, खर्डा नावाचं माझं गाव.
बरं बरं. हो. बरं.
तर माझं पूर्ण
आर्वीला कसा संबंध आला?
म्हणजे पूर्ण शिक्षण माझ्या मोठ्या आईकडे झालं. मोठे बाबा, आईची मोठी बहीण.
अच्छा. आर्वीला.
हो, त्यांना मूलबाळ नव्हते, त्यामुळं मग त्यांनी मला जवळ नेलं आर्वीला आणि माझं शिक्षण आर्वीलाच झालं.
बरं बरं. हो हो.
10वीपर्यंत मॉडेल हायस्कूल आर्वीला झालं आणि नंतरचं महाविद्यालयीन शिक्षण आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज आर्वीला झालं.
बरं बरं. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांचा भक्ती मार्ग कसा गवसला, ध्यास कसा लागला?
तर लहानुजी महाराजच्या दर्शनाला आर्वीतले बरेचसे लोक जात होते आणि माझ्या प्रॉपर गावचे लोकंसुद्धा लहानुजी महाराजांच्या दर्शनाला यायचे आणि आल्यानंतर माझ्या घरीच ते मुक्काम वगैरे करायचे आणि नंतर मग दर्शनाला जायचे.
हो. हं, हं. हो. हं.
मी पण त्यांच्यासोबत वगैरे जायचं.
हो.
आणि आमचे जे मोठे बाबा होते ते पण लहानुजी महाराजचे भक्त होते, तर मग त्यांच्यासोबत पण लहानुजी महाराजांच्या दर्शनाला जायचं.
हं. बरं. हं.
आणि मग माझे मित्र जी मंडळी होती, विद्यार्थी माझे मित्र सोबती शाळेतले, मग आम्ही सुद्धा मग लहानुजी महाराजांच्या दर्शनाला जायचं.
हं. हो. हो. हो.
मग त्यावेळेस असं काही प्रवासाची साधनं वगैरे नव्हती, मग आम्ही पायदळ जायचं, सायकलनी पण जायचं.
नाही. हो. हो.
तर मग मला लहानुजी महाराजांचं म्हणजे दर्शनाचा वेड लागला होता.
हो.
तर मग मी पायदळ एकटाही चालला जायचं.
हो.
तर तुमचं ते कौंडण्यपूर रोडवरचं ते त्यावेळेस नाका वगैरे होता, तिथून एक मार्ग कोणतं तरी एक गाव येते ना मधातून, देवरवाड्याचे नाही, नागपूरच्या इकडून असं एक गाव येते, इटलापूर का काही असं काही आहे का गाव काहीतरी, कोणतं तरी गाव आहे.
बरं. देऊरवाडा. अच्छा. लाडेगाव, लाडेगाव. हो.
तर तिथला एक आमचा एक मित्र होता दौंजाळ नावाचा, त्या गावाला.
बरं बरं. इटलापूर आहे तिथे.
हो, तर त्या गावावरून आम्ही असं शॉर्टकटमध्ये मग असं नागपूरला निघायचं असं सरळ, आणि मग पायदळवाडी आमची लहानुजी महाराजच्या दर्शनाला जायची.
हं, हं, हं. असं असं.
मी एकटे जरी गेलो तरी गेल्यानंतर त्याच वर्धा नदी वगैरे त्या स्वच्छ होती बिलकुल, भरपूर सुंदर स्वच्छ पाणी राहतं.
हो. बरं. हो.
मला पोहणं वगैरे असल्यामुळं मग मी आपलं गेल्यानंतर आंघोळ वगैरे करायचं, पोहायचं वगैरे, नंतर दर्शन करायला यायचं लहानुजी महाराजांचं.
असं का? हो. हो. हो.
मला समाधान वाटायचं.
हो.
बरेचदा आमच्या गावचे वगैरे लोकं यायचे वगैरे, त्यांच्यासोबत गेलो. रात्रीचंही तिथे बरेचदा मुक्काम वगैरे केला.
अच्छा.
तर लहानुजी महाराजचं एक <clears throat> दर्शन घेतल्यावर हा प्रसंग असा घडला का मी जेव्हा 1967ला मॅट्रिकला होतो, माझे मित्र होते <clears throat> Classmate, ते आम्ही जेव्हा गेलो लहानुजी महाराजच्या दर्शनाला तेव्हाच ते उत्तरमुखी तोंड करून बसले होते.
प्रसंग. हो, प्रसंग एखादा घडला असेल सांगा. हो. हं, हं. बरं. हो. हो. बरं.
आता लहानुजी महाराजांचं राहणं म्हणजे साधं सिंपल होतं, काळी हाती वगैरे टोपी हे ते.
बरं, बरं. हो, हो.
तर मग लहानुजी महाराजच्या जवळ गेलो दर्शनाला, तर त्यांनी मला एक काडी मारली जोरात <clears throat> इथे अशी.
असं काय?
तर मला असं वाटलं का जसं काही फूल मारलं.
हो काय?
हो, तर तो एक प्रसंग घडला.
फुल मारल्यासारखंच वाटलं.
हो, काही नाही लागलं, इथेच मारलं होतं खूप जवळ लेका लायण्या म्हणे.
काहीच लागलं नाही. बरं. बरं. हो. हो.
हो, तर त्यांची भाषा तीच होती, लेका लायण्या असा एक त्यांचा पहिला शब्द राहायचा.
हो, हो. हो, हो.
तर मग मला खूप जोरानं म्हणलं, एक ती काठी मारली
हं.
आणि मला ते फुल मारल्यासारखं वाटलं.
असं.
नंतर मग आम्ही तिथून मग आमच्या क्लासमध्ये एक <clears throat> खडक्याची पोरगी, ती मारवाड्याची मालानी नावाची हिंदू, मग तिच्या घरी वगैरे गेलो, चहा पाणी पिलो, मग असं परत आलो.
बरं. हो. असं.
आणि त्याच्यानंतर बरेचदा असं बरेचदा प्रसंग आले, तर त्यांचा साक्षात्कार वगैरे.
हं, हं, हं. हो.
पण जेव्हा त्यांचं अंतिम दर्शन घ्यायला गेलो होतो मी, अंतिम म्हणजे मला माहीत नाही की अंतिमच दर्शन राहील बुवा महाराजांचं.
हो. बरं, बरं.
जेव्हा मी गेलो तेव्हा महाराजना मीच होतो फक्त.
हं. असं काय?
हो, म्हणजे असा कोणताच भक्त नव्हता.
असं काय?
तर त्यावेळेस महाराज सूर्याकडे म्हणजे सूर्याकडे तोंड करून बसले होते, कारण ते सूर्योपासक होते ना.
बरं. हो, हो, हो.
उपासक असल्यामुळं ते सूर्याकडे तोंड करून बसायचे.
बरं.
तर मी जेव्हा गेलो तर मग मी दर्शन घेतलं, पाया लागलो त्यांच्या.
हं.
मला मग त्यांनी लेका लायण्या म्हणे तू मोठ्या घरात आहे, बस असा एक शब्द खर्च केला, शब्द दिला.
हां. शब्द दिला. असं काय?
मग ते शब्दाचं मग माझ्या ते असं लक्षात आलं. तर मग जेव्हा मग मी आता पुढे पुढे मग जसं नोकरी क्षेत्रातून पुढं आलो, जेव्हा माझ्याकडे म्हणजे मी शेती वगैरे घेतली किंवा मग माझ्या
हो. हं, हं. ते कळायला लागलं, त्या शब्दाची आठवण झाली मग तुम्हाला.
हो हो शेती घेतली, माझ्या मुली मग <clears throat> मोठ्या होत्या, <clears throat> त्या उच्च शिक्षित शिकल्या, मुलगा शिकला, मग मुली नोकरीवर लागल्या.
हो. अच्छा. हं. हं, हं.
जावाई चांगले म्हणजे नोकरीवाले मिळाले, मुलगाही समजा नोकरीला लागला मंत्रालयात वगैरे, आणि सगळं काही म्हणजे मग राजकीय क्षेत्र आलं.
हो. अच्छा.
मग राजकीय क्षेत्रात मग मिनिस्टर, खासदार, आमदार यांच्या चांगल्या मोठ्या भेटी, ओळख म्हणजे संबंध वगैरे सगळं.
हो हो. हो हो. हो हो. हो हो.
आणि आपल्याकडे काहीच नव्हतं, शून्य होतं.
बरोबर.
शून्यातून मग इथपर्यंत हा प्रवास झाला.
हो हो.
म्हणून मग लहानुजी महाराजनी बुवा आपल्याला हा शब्द त्यावेळेस दिला होता, अंतिम जो आशीर्वाद होता अंतिम.
हो, तो शब्द त्यावेळेस दिला बा. हं. हो, बरोबर.
आणि त्यानंतर मग लहानुजी महाराज जेव्हा मी खेड्यावर होतो तर मग त्यावेळेस म्हणजे असे रेडिओ वगैरे असे काही असे TV वगैरे दूरदर्शन नव्हतं, रेडिओ होता.
हो. हो. फार कमी.
तुम्ही एका मित्राकडे गेलो समजा किंवा माझ्यापेक्षा मोठा, तर तिथे मी आकाशवाणी केंद्रावर लहानुजी महाराजांचं बुवा असा <clears throat> निर्वाण झालं म्हणून, तर मला एकदम धक्का बसला.
हो. हं. हो, निर्वाण झालं बा. हं.
अरे बापरे म्हटलं, आपलं अंतिम दर्शन झालं होतं टाकरखेडला, आता तर मग आपले आता निघून गेले समजा लहानुजी महाराज.
हो, हो. हो.
तरी मला त्यांचं वेळ म्हणजे तेव्हाही होतं, आजही आहे.
आहेच. आजही आहे.
तर मी नेहमी जात असतो दर्शनाला वगैरे.
हो, हो, बरोबर.
आता मध्यंतरी हा जो कार्यक्रम झाला ना, त्यावेळेस मी गेलो, माझ्यासोबत माझ्या गाडीनंच गेलो, दुसरी काही होते त्यांचाही चला म्हटलं दर्शन करून घ्या.
हो, जन्मोत्सवाचा. बरोबर. बरं. हो. बरोबर, बरोबर.
तर मग मी गेलो होतो, महाप्रसाद वगैरे घेतला तिथे.
हो, हो.
मग तिथून मग आडगुजी महाराजच्या दर्शनाला गेलो वरखेडला.
बरोबर, वरखेडला. तर साहेब, आज या निमित्ताने एक सांगू इच्छितो की श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे एक लहानू प्रसादालय नावाची इमारत बनणं चालू आहे.
हो हो.
खालचा फ्लोअर झाला आता काम आणि काही कालावधीमध्येच वरचेसुद्धा काम सुरू होईल.
हं.
तर त्या कामाकरता म्हणजे उत्सव असतात, प्रामुख्याने दोन मोठे उत्सव असतात, एक पुण्यतिथीचा रक्षाबंधनला आणि एक जन्मोत्सव.
हं. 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 हं.
तर यामध्ये प्रचंड गर्दी होते भक्तांची आणि जुन्या ज्या खोल्या वगैरे आहेत ते राहण्याची व्यवस्था अपुरी पडते.
हं, बरोबर आहे. हं. हं.
तर त्याकरता संस्थांना घेतलेला हा स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे.
हं, हं.
निर्णय घेतला की बा इथे गैरसोय भक्तांची झाली नाही पाहिजे, सगळी व्यवस्था लागली पाहिजे.
हं.
तर या कामाकरता तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहानू भक्तांना मी असं एक नम्र आवाहन करतो की फुल नाही फुलाची पाकळी, ज्या पद्धतीनं आपण अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा या कार्याकरता उपक्रमाकरता आपण हातभार लावतो, त्याच पद्धतीचा हातभार या उपक्रमासाठी सुद्धा लावावा अशी एक विनंती करतो.
हं. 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 बरोबर आहे. बरोबर. ठीक.
आणि आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हं.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय लहान. जय.